कर ए, तुला लाज वाटते का?
अय
हा?
अय, काय झालं?
काय झालं काय विचारतो वरतून?
अरे झालं काय नेमके सांग ना.
गावात नीट राहायचं का तुला?
कोण आणता मला?
हा कामून हाणता म्हणजे लाज नाही वाटत तुला? कांड करताना कांड करतो ना मग विचारतो कामून हाणता मला.
ओय, मी कुठं काय कांड केलं महाबळाचा?
काय केलं तर रस्त्यावर काय लिहून ठेवलं? सुगंधा लाव जालू.
माया काय आळला काय घेऊ राव? कुठे ते दाखवा बरं.
काय दाखवा म्हणजे? हा
कुठे दाखवा ना.
चल, चल, चल.
लाज वाटली पाहिजे याला.
हा निर्लज्ज कुणीकडचा.
हा
मग आणता राव तुम्ही.
मग हाणतो का संसार उद्ध्वस्त होईना बाईचा काही कसली तो बघ.
काय आहे काय
<laughs> ओय श्याम्या, आयला फुलं बिलं लय भरलेले राव, लय भरलेले.
भारी आहे का ते? भारी आहे का?
लय भारी लिहिलं काय?
भारी आहे का ते?
कोण लिहिलं ते पटकन सांग. तुझं अक्षर नाही
त्यांनीच लिहिले, दुसरं कोण लिहिले त्याचं नाव म्हणलं?
अय, माझं अक्षर नाही श्याम्या.
माझं अक्षर नाही मग कोणाचं आहे?
ते खालचं काय लिहिलंय ते वाचले?
Sugandha love Jalu, Jalu Sugandha I love you.
<laughs> अयो, सुगंधाला I love you लिहिलं वय. चांगलं लिहिलं राव, सुगंधा I love you.
काय लाज वाटते का?
हाणलं पाहिजे धरून त्याला, लाज वाटते समोर पण तो परत बोलवतो.
हा सुगंधा I love you म्हणे.
अरे संसार मोड ना तिला, तुला कळतं का?
थोबाड फोडा तुझं तर अजून.
अक्कल आहे की तुला काही? काही रस्त्यावर लिहावं सगळ्या गावाने पाहिलं.
अय, मी नाही लिहिलं श्याम्या.
मग कोण लिहिलं?
हे पण मला लिहिता कुठं येतंय?
हायला खरं राव, त्याला तर शाळेतच नाही गेला तो, कसं काही लिहिन?
हो, या श्याम्यानीच लिहिलंय, श्याम्यानी.
काय
हा
अयो अगं मी नाही लिहिलं.
कोणी लिहिलं? पटकन सांगा, पटकन सांग. तुझं
आता मला काय माहिती, मी लिहिलं असतं तर मी माझं नाव नसतं टाकलं का त्याच्यावरती? हा हे मला काय माहिती, मी
हे अक्षर कोणाचं आहे?
हा, लिहून दाखव.
तुम्हाला लिहून दाखवतो. हा खडू ये बघ.
हा दाखव, मोठ्या अक्षरात लिही.
ओ हे काय चिमणी हाकल्यावर लिहून राहिलं, जरा नीट लिहा ना.
ए मग रस्त्यावर राहायची सवय नाहीये, वहीवर बारीकच अक्षरात लिहावं लागत.
मला अक्षर कसं कळेल मग?
हा
मोठं लिहा.
हे बा अवघड तुमचं. हे बघ आहे का ते माझं अक्षर सारखं?
हराव चालू अक्षर सारखं नाहीये.
हा मी तेच म्हणतोय.
पण ह्यो काय लिहिलंय
काय लिहिलंय? सुगंधा I love you Shamrao.
बघ, त्यांनी त्याचं नाव टाकलं बघ, सुगंधा बघ.
तुम्हाला लाज वाटते का? शामराव कशाला टाकलं?
हा
काय टाकायचं होतं मग?
शामराव कशाला टाकलं?
जालू टाकायचं ना I love you म्हणून.
अरे पण अक्षर तर सारखं नाही, हे पाहिजे होतं ना फक्त.
काय चालू केलं रे वाटोल रांगोळ्या?
रांगोळ्या नाही
बघा डेपुटी तुम्ही.
बघा
हे पण काय काढलंय,
अरे शोभत का तुम्हाला दोघांना?
आम्ही नाही केलं हे, जालेच नाव टाकून कोणीतरी केलंय.
हा तो कपड्यासारखा पिकून पांढरा व्हायला लागला, तो त्याची दाढी चालली हातभर पुढं.
पान डेपुटी, त्याने त्याचं नाव नेलंय श्याम्या.
अरे काय पटत आहे तुम्हाला, दोघं शान आहे तुम्ही.
मग त्याने कसं त्याचं नाव लिहिलं I love you Sugandha Jalu?
हा
अरे काही लाजा वाटू द्या दोघं जण. तुम्ही काय लावलंय सुगंधाचं?
अरे मी लिहिलंच नाही ना,
स्पर्धा लागली का काय तुमची?
ऐ
आणि का जाता तिथे लोक वाटाणे, तुम्ही तिघाची चव जाईन नाही. हा
आम्ही नाही लिहिलं.
नाही चव नाही.
अहो यांची नाही पण डेप्युटी मागे चौदा त्याचं काय?
तुम्ही त्यांना लय लाडून ठेवलंय, उगा ते बालिशपणा करते, चांगले फटकायचे येऊन द्यायचे नाही.
मला लय फटकिलं या श्याम आणि श्याम्याच नाव टाकले मी.
बाजूला होय तिकडे बघू दे.
मला मग हाणलंय. आमचं अक्षरच नाहीये, जायला लिहिता येत नाही ना, मग अक्षर घे.
द्यायला तो नेल तर काय
मला कुठं लिहिता येतंय?
त्याला लिहिता देत नाही डेप्युटी.
शामराव तो नाही खोलसपणा केला
हे मग अक्षर तेच पुरावा देत होतो.
तुम्ही ना, लय एखाद्या बारलाय ना चव घालणार गावाची. अजून कुठं कुठं लिहिलं? इकडे लिहिलंय कुठं?
दोन चार ठिकाणी लिहिलंय.
मला म्हणतंय, मला काय म्हणाय डेपोटी नाव लिहिलंय सुगंधा जालं तर मला लय भारी वाटतंय.
हा
काय काय
अरे तुला लाज वाटायला पाहिजे, भारी वाटत आहे.
अरे नालायका, भारी वाटत आहे, चव जायचे लक्ष दे. तो सासरवाडीला त्याला काय आयुष्यभर तोय बायको नाही यायची.
आणि माझा नवरा किती हाणीन मला येऊन.
हा दोघात भांडण लागते ना संसार मोडून त्या बाईच्या.
मी आहे ना, काय टेन्शन घ्यायची तू?
गप नाही.
अरे म्हणजे सांगायला आहे ना मी की आम्ही लिहिलं नाही म्हणून.
बरं एक काम करा, एक काम करा, अरे इकडे बाई हे पुसून घ्या आणि माया मागे या, मी बघतो तुम्हाला सांगतो कोण आहे मारतो याचा.
हा बरोबर आलोच आम्ही. हा
हा श्याम तुझे नाव पुसून घे. हो माय नका ना, मी
तर कुणी करत
पुशव ना, हे बरं वाटत तुला.
नाही पुसणार, मी टाकलंच नाही, मी कशाला पुसू?
मी जाल्या पुसणार. जाल्या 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 जाल्या.
अयो बार होतं का त्याचा.
हा आता पाय
काय करता रे?
हे फटाकडे वाजित ना.
काय नाही
फटाटा होता काय तू?
हा
अरे काय माणसं घाबरिता, काय बाली चाळी चालू केले तर डिग्यात.
कुठून आणलं काय नाही.
अरे सगळा दूर गेला. तू दिवाळीच्या आधीच फटाकडे चालू केले का?
मग आलता दुकानातलं मी.
काय योग्य तो त्याच्या संग बालिशपणा करत आहे. हे तू एवढा मोठा तुमच्यासारखे होतो आम्ही असे नव्हतो. काय गावात धिंगाणा घालायचो, सुरपारंबे म्हणू नको, हे म्हणू नको, गुरुजी चाष्टा कर, गावातल्या लोकांची चाष्टा कर, आणि तुम्ही गाढवाच्या शेपटाला सुतुळे बॉम्ब बांध आणि तुम्ही बारीक फुसकूस वाजतात.
हा हा
तुला सांगतो योग्य, आम्ही काय करायचो माहिती का, भिंतीवर पोपट काढायचो आणि खाली नाव द्यायचो गुरुजीचं, बरं का.
हा
आणि मग गुरुजीला कोणतरी कळायचं, आम्ही लांबून बघायचो, गुरुजी यायचा डोलत डोलत असा गोगल घातलेला आणि पोपट बघून त्याचा स्वतःचा पोपट व्हायचा. <laughs> आणि तुम्ही काय खेळतात हे बारकाले फुसकाले फटाकडे वाजतात. अरे काय आमचा येडा आणि तू येडा त्याच्या बरोबर.
हे हे येडी आणलंय.
असं नाही करा, जरा खोडी अशा हे झाल्या पाहिजेत, जरा पोरं वाटले पाहिजेत, असे जरा खोडकर स्वभाव पाहिजे.
अहो आम्ही पण खोडी केल्यात, नाव लिहिलेत रोडवर ते.
कधी?
मग
हा का?
हा मग
आम्ही असा मोठा ताण केला ना.
हा तुम्ही नाव लिहिले काय?
मग.
हा.
अरे तुम्हाला म्हणायला पाहिजे, म्हणायला पाहिजे.
डेपुटी
गावात भांडण लावून दिले, नाव लिहित होय. त्या तुमच्या नावापायी गावात 2-3 घरामध्ये भांडणं लागलेत, त्या बाईचा संसार उद्ध्वस्त होईल, त्या जालेची बायको आधीच येत नाही. हा तुम्हाला ना असे भटके दिले पाहिजे. कम नाव लिहिले त्यांचे, कम नाव लिहिले.
लिहिले.
ए इकडे या, इकडे बघा. ए शामराव इकडे बघा बघा बघा, नाव याच्यावर जे आलेला सुगंध ते आले का? ह्या दोघांनी तुमच्या दोघांचे भांडण लावून द्या करतायत ना, ह्या दोघांनी तुमच्या दोघांचे नाव तिथं काढले.
काय सांगता यांनी?
मग हा, आणि तुम्ही सांगतात की याचं नाव घातलं.
अरे तुम्हाला लाज वाटते का? लाज वाटते का? लाज वाटतं का? हा?
अरे जरा आकली धरा रे, तुमच्यामुळे मोठ्या माणसात भांडणं लागले असते. चाष्टा करायची सीमा असती, नावं फिरवले येत का? हा मी बरोबर यांच्या काढून घेत नाही, ते तसे कबूलच नसते झाले किंवा आमचं तर टोम्पेच आहे. येऊ घ्या तो आहे ना बिघडं बरं का यो.
तो नाही बिघडत, तोच म्हणत होता नाव लिहू म्हणून.
हा ना, त्याला
अरे पण
मी नाही लिहिलं.
नाही सुचायचं ते.
तुला लाज नाही का?
अक्कल धरा, त्या बाईचा संसार मोडला असता आणि ते जाल्याला आहे ना जर केस बीस केली असती, जाल्या आत गेला असता ना त्या याच्यामध्ये.
अहो डेपुटी, माझ्या बायकोला जर कळलं असतं तर माझा संसार मोडला असताना.
आणि याच्यावर तर आम्ही एकमेकावर संशय, याच्या दोघांवर संशय घेतोय.
अक्कल आहे का योग्या तुला?
मी येऊन सांगतो बुवा, आम्ही लिहिले, माफी मागतो घरी.
काय लेख तुला अक्कल नव्हती का तुला लिहायच्या आधी?
माफी नाही, त्या दोघांची हे करा तुम्ही, दोघांना माफी मागा त्याला, एकमेकाचा गैरसमज झालाय.
वहिनी जालो आमचं चुकलं.
तुला माफी नाही, याला बेंचत घालू घालू इथं घालू खुर्चीत बारीक.
आता हाणायच्या लागीच आहे तो बी, पण आता करतो काय हो, याला पर्याय नाहीये.
नाही डेपुटी चांगली चोपली त्यांना आता.
अरे सुधरा रे सुधरा बरं का, तुमच्या एखाद्याच्या चाष्टा पाहिजे ना एखाद्याचं घर उद्ध्वस्त होईल.
खरंच.
आता इथून पुढे एक काम करा, असं कोणाचं परत हे करू नका. उठ तू, उठ पटकन, उठ उठ. आणि येऊ घ्या, तू जरा ह्या बालीच्या नादी नको लागत जो, तू जरा काम बिम करणार आहे चांगलं काहीतरी होय बन हो, येड्यान करू नको.
नाही.
आणि बघितलं सुगंधाई आल्या ह्या का असं घोळ होतात लहान पोराचे, याच्यामुळे कधी कधी मोठाल्याचे भांडण लागत. त्याच्यामुळे काय करा, ज्या शहानिशा करीत जा आणि मग एकमेकात जरा थोडं हे वादावादी करीत जा.
खरं आहे डेपुटी.
आता हे किती लांबवर भांडणं गेले असते.
मग नाही आम्ही
हा आता तुम्ही तुमच्या नवऱ्याला पाठीला असतं हा, आणि जर ते भांडणं झाले असते मग त्याच्यामुळे आता इथून पुढे काय करा, कुठलीही गोष्ट घडली तर आधी आपल्या कानाने डोळ्यांनी जर बघितली तर भांडणं करा. उगाच कोणतरी सांगितलंय आणि चालू झाले असं करू नका, याच्यामुळे एवढा मोठा गोळ होतो.
आहे ना खरं.
चला.
चला.
सारखे खाल्ले ना बाईनी माझ्या. काय थोडीशी आग लागत होती बरं का मला.
अरे थोडी घेतली असती ना अजून. कोण?
काय कोण पडलं?
मी तेच म्हणत होतो, अजून थोडी घेतली असती ना तर घरापोत आलोच नसतो आपण चालत.
बरं जाऊ दे, दिसत नाही बाई आपल्याला.
कोणती पुढे जायची गरज अजून.
द्या.
सगळं हे माझी सुगंधा,
ए थांब, मी देतो. जल्ल्याने आज नाही दिला ना बाई. यार सुगंधा
सुगंधा असं ओढ नाव जातो पोरू.
अय, आल्या का नाही बाई?
आलं आले आले आले.
<laughs> मग
अरे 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 तुमचे थोबड बघून ना असं वाटतं ना सणासण दोन चार द्यावा. दिवसाची तर वाट लागली मग आज तर.
हे वाट नको लावू, ताट कर,
जेवण ताट. हा ताट कर ताट.
काय
जेवायला वाढ चल.
चल
जेवायचं ताट करायचं तुम्हाला आता?
मग
मग
अगं बाया, कोण आहे तुम्ही माझ्या अशी तुम्हाला लगेच घाई घाई जेवायला ताट देऊ आता?
जिगरी मित्र.
या अशी दारू पिऊन जिगरे मित्र जेवायला तर तुम्हाला लाज नाही वाटत का दोघांना? उठ सुट माझ्या इथं खायला येता का तुम्ही मला महिन्याचा किराणा भरून देता का भाजीपाला भरून देता?
सुगंधा असं नाही बोलत.
काय नाही बोलायचं, स्वयंपाक नाही केलेला मी.
अय बाई मग
सगळे काम आम्ही करतो तुझे, मग आम्ही काय जेवायला मागितलं तर काय झालं तुला?
हा
हा
तुम्ही फुकट काम करता का माझ्या इथं? पैसे घेऊन जाता त्या काम करता आणि दोन दोन टाइम खायला इथं तर तुम्ही असं पिऊन नका येत जाऊ बरं का. गावातले लोक काय म्हणतील, आजूबाजूला सगळे लोक नाव ठेवता मला.
चल घरात चल पटकन, लोक नाव ठेवतील.
काय घरात चल म्हणजे मी इथं बोलणार नाही तिकडून लोक नाव ठेवणार नाही का? आणि घरात जाऊन नाही नाही लोक म्हणतील लय चांगले आरतीचं ताट घेऊन उभं राहतील.
ओ बाई तुम्ही छान दिसतात आणि स्वयंपाक बी छान करतात.
मला स्वयंपाक करताच येत नाही, तुम्ही जा बरं दोघं बी इथून.
चल चल.
अच्छा.
मराठी कळतं का? कुठे चालले दोघं पण? निघा इथून,
आणि जेवायचं भूक लागली, तू अशी कमून करती?
ए श्यामे, आपण असल्या बाई माणसाला मोजीत नाहीत. नको का द्यायना जेवायला, चल चल.
निघा. तुमच्या बायका आहे काय तुम्हाला खाऊ घाला मोजत नाही म्हणे,
बघून घेतो तुला, बघून घेईन तुला. आम्हाला ढकलून देते तू स्वतः.
ढकलून देती दारू प्यायची इकडे यायचं तोंड घेऊन.
बघितलं का अण्णा इथं पार बसले.
अरे राम राम. हॅलो,
उमरेला आपण चालण्या ठेवली अन्नाच्या
वास येतो रे आंबाट.
थोडं थोडा बोरं खाल्ले सकाळ सकाळ.
थोडा. हा
अरे बापरे, हे चिकू काय म्हणताय शामराव?
काय नाही, घरी गेलो होतो, घरून इकडे आलो मग पाहत पाहत तुम्हाला ते तुमच्या लेकीने निरोप दिला तुम्हाला जेवायला बोलिले.
हा हा
कोणी सुगंधाची?
मग गावात कोणती पोरगी आहे तुमच्या?
हा तुम्हाला
तेवढीच आहे ना सुगंधा.
हा, तेवढी मानस मानस कन्या.
ती म्हणली हा अण्णा लय दिवसाची इच्छा आहे गोवा गावरान कोंबडं खायची.
हो,
मग तिने कापलंय मस्त. मग ती म्हणली जा अण्णाला घेऊन या आणि तुम्हाला जेवायला वाढते लगेच मी. काय जीव आहे, काय जीव आहे.
काय योग आहे बा, मलाही बरं वाट. ऐक ना, लय दिवस झाले पिवळं नाही खाल्ले मी. रसा खाणार नाही, फक्त पिवळं सुक्क थोडस.
जायचं लगेच. हा
सुगंधा तर म्हणली अण्णाला काळा मसाला आवडतो, भरपूर
नाही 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 बाबा, पोट खराब आहे माझं. पिवळं खाणार आहे मी, सुक्क लेकी.
लय जीव आहे सुगंधाचा.
हो
चला चला, जाऊ द्या, मरू द्या, घरी नाही जात आता मग. हा
हा चला.
आता घरी कशाला डायरेक्ट तिथं ताव आणू ना.
चला जाऊ.
हा चल, आम्ही आलो बरं का घेऊन, तुम्हाला नाही आणलं थोडं, जाऊ द्या आता. हा हा ना, इथंच बसू मोकळ्या हवेला.
अण्णाला तरी आणायला लागत होती राव फुगायला.
हा बस.
हे समजून सांगते काही बोलत राहू काय, मी तसा माणूस आहे का रे?
बस बस. हा
मस्त हवेत बसो.
अरे बाय बाय, आता तुम्ही म्हणले चला जेवायला.
हा तुमच्या लाडक्या लेकीन केलंय, आम्ही थोडं केलं.
हा दे आवाज.
सुगंधा सुगंधा तीन ताटं कर आले तर अण्णा. गावरान कोंबडा आहे, बेतले भारी.
हा गावरान मस्त.
हा
काय हो अण्णा, तुम्ही दोघं परत आले का इथं?
आता बघ ऐका, तूच म्हणली ना मग गावरान कोंबडा केलाय खायला.
अण्णाला घेऊन ये मग.
अरे सुगंधा, हे तर मला म्हणले तो इथं कोंबडा कापलाय आणि तुमच्या लेकीने मटण केलंय, खायला चला.
अहो अण्णा कुठे यांच्या नादी लागता? हे माझ्याकडे आले होते, मी यांना दोघं पिलेले होते, हकलून लावले इथून.
असं काय बोलती तू?
म्हणे जेवायला ताट कर म्हणे.
अण्णा अण्णा तुम्ही नाही म्हणले का तिथं कोंबडं खायला जाऊ म्हणून आपण?
हा
सांगा बरं.
ए अरे मी का म्हणलो, तुम्ही मला आणलं, म्हणले तुमच्या लेकीने कोंबडं कापलंय, मटण केलंय, खायला चला. अरे मी घरी जेवायचा हात धुतलेला तुम्ही इकडे घेऊन आले. अरे काय खोटार रे हे.
अहो तुम्हाला खाऊशी वाटलंय गावरान कोंबड म्हणून ते आणले.
अहो अण्णा यांना खायचं होतं म्हणून त्यांनी तुम्हाला आणलं.
आम्ही का
तुम्हाला खायचं का सांगा, मी लगेच कुणाला तरी सांगते आणायला.
हा ना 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 ना
नाही हे पोरी त्याला हे म्हणले तयार केले म्हणून मला घेऊन आले. ए हे बेकार आहे दोघं.
अहो इतके ताण देतात अण्णा, तुम्हाला काय सांगू. एवढे पिलेले होते की यांना उभं राहता येत नव्हतं, डुलत होते नुसते नागावानी.
अरे अक्कल आहे का तुम्हाला? ती एवढं लेकरू चांगलं निर्मळवाणी राहते आणि तुम्ही तिला त्रास देता खायला. इकडे याची बायको नाही इथं, त्याची तिकडे गेलेली आणि तिला त्रास देता रे.
नाही नाही त्रास नाही देत आम्ही जेवायला मागितलं आम्ही.
जेवायला मागितलं अण्णा. काय झालं, हॉटेलात गेलो आम्ही, पण ते पैसेच पुरले नाही. मग म्हणलं चला आपलं जाऊ,
तुम्ही सांगा अण्णा, आता यांना जर मी खायला असे जर इथे येऊन बसले तर मग आजूबाजूचे लोक काय म्हणतील बरं?
आता घर
चला घरात चला.
ए तू एक काम गेलं सटका शिकाले परत हाणायलाच पाहिजे राहू.
अहो तुम्ही पागल आहे का हो शामराव?
ते घरात न बाहेर नको, दारात चव जाते अण्णा.
निघा इथून.
घरात चल चाले आपलं.
अरे घरात चल.
ए त्या बारे काय पिऊन धिंगाणा करता रे. अरे काय करावंच काय हो तुम्हाला? आपलं तर तुम्हाला मारून पाहिलं, पोलीस केस करून पाहिले, काय करावं रे याला सुगंध?
काही नका करू आम्हाला, फक्त मटण करा, फ्राय करा मस्तपैकी, त्याच्या संग श्वास आपला कोबी खाऊ आम्ही.
हम्म हम्म बस
अशी ठेव का इथं कोणाची सास करा, हे करा, ते करा, निघ इथून. तुम्ही निघा निघा बरं का दोघं बी, नाही तर मला कचकच दाखवला आता.
अरे बाई
उठा उठा निघा.
काय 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 करणार, काय करणार?
मायगावला येणे
काय
काय करणार
पर वैताग आणला गाड्या भाऊ.
करणार आहे म्हणजे?
काय करणार?
अहो अण्णा, यांच्या अशा वागण्याने ना एक दिवस मी जग सोडून जाईन माहिती का?
जाय तू, जाय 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 जाय, आपण घरात जाऊ.
जग सोडून गेली तर मग माग्यात बस का काय सुगंधा आता?
बघ त्याचं डोकं बघ ते काय म्हणतो ते बघ, जगन मगन.
काय निघा बरं तुम्ही इथून, निघा इथून, निघा इथून.
चला चला माल त्याला काय करावा राव, तुम्हाला कळत नाही राव, त्याला वैताग आणला.
अयो माय छाती पे.
अरे काय मग काय
सुखात जेवायला बसायचं म्हणले कोंबडं कापलंय.
इज्जत आहे का नाही काय आम्हाला?
अहो अण्णा थांबा, तुम्ही जेवायला थांबा इथं.
नाही नको, जाऊ दे जाऊ दे, काय नको, मी नंतर येऊन परत यांना दे हाकून.
ए झालं कोंबड आणणार रे, कोंबड आणणार रे, कोंबड आणणार म्हणली ना आता.
जाता का तुम्ही आता? आता जाता का तुम्ही इथून? जाता का?
अण्णा चुकलंच बरं का?
अण्णा
बसा बसा सदा बाबा.
अहो बसायला नाही टाईम, लय अवघड झालंय.
बर
काय सांगता?
सुगंधानी चिठ्ठी लिहून ठेवली, सापडली चिठ्ठी ती.
काय चिट्टी काय लय तिने डायरेक्ट यायचं ना भेटायला अण्णाला.
हा भेटायलाच यायचंय, तू नको बोलू मधी.
काय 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 लिहिलंय, काय लिहिलंय बघा बरं, वाचा बरं काय लिहिलंय.
हे बघा, आधी म्हणलं ज्येष्ठ नागरिकाला सांगावं सगळं, गावात काय चाललंय काय नाही, आपल्याला गाव स्वच्छ करायचंय.
हो नाही बरोबर आहे. हा ना राव,
यांची मानस कन्याची ना ती मानलेली मुलगीची अण्णाची.
तो संग नाही बोलत, तू गबस, तोंड नको मारू मधी.
ते काय लिहिलं मग?
काय लिहिलंय ऐक.
काय झालं काय पण मग माझ्या संग ना बोलायला?
मी सुगंधा सर्व गावातील लोकांना सांगू इच्छिते की शामराव आणि जालू यांना कंटाळून हे जग सोडून जात आहे.
हम्म हम्म
हा
माझ्यानंतर या दोघांना माझ्या मृत्यूला जबाबदार धरून त्यांना जेलमध्ये खडी फोटायला पाठवा. मी हे तळतळाटून लिहित आहे, तळतळून लिहिते ती. माझा बदला सर्व गाववाल्यांनी घ्यावा ही माझी शेवटची विनंती. सुगंधा.
हो काही करता का तुम्ही?
तिचा तुला समजन अण्णा यांना मला आहे ना ही चिठ्ठी पोलीस स्टेशनला
खोटे हे.
खडी खडी फोडायला खडे खायला लावू यांना, सदा सदा काहीतरी करू भाऊ.
द्यावं लागणार आहे. नाही नाही, ही चिठ्ठी आहे ना, ते पाहते ना कोणाचं अक्षर आहे अण्णा. ही यो कोणी लिहिली कोण नाही लिहिली ना, पोलीस तपास करीत आहे. खडी नुसती खडी नाही, माझ्या डोक्यात त्यांना फाशील दिलं पाहिजे.
अहो डेपुटी काही काय म्हणते पहा ना हे डेपुटी
आहो
अरे बॉडी सापडी ना
बॉडी
सापडली.
मग पोलीस स्टेशन सगळे मला येईल नाही का,
सापडली.
हा
येईल वर काढू राहिले.
हा, ह्या काय चिठ्ठी चिठ्ठी आहे.
ही चिठ्ठी तिथंच द्यावं लागेल. चल बरं.
अहो डेपुटी थांबा ना हो.
जपून ठेवा चिठ्ठी.
अण्णा तुम्ही सांगा ना अण्णा. अण्णा मी काय नाही केलं ना अण्णा.
पोरबाई गेली, तिची डेड बॉडी सापडली.
अण्णा मी अहो काहीच नाही केलं अण्णा. मला कुठे डेपुटी अण्णा. अरे झाल्या बरं झालं सापड तू, आपलं काय केलं नाही आता.
काय झालं? कोण केलं?
अरे त्या सुगंधाने चिठ्ठी लिहिली आपल्या नावानी.
अरे मग चांगलंय ना, मस्त पैकी आपल्या नावाची चिठ्ठी लिहिली मानल्यावर.
अरे गदाड्या, चिठ्ठी लिहिली म्हणजे ती हे जग सोडून गेली.
हा
ती म्हणली जाल्या श्याम्यामुळे तुम्ही हे जग सोडून जात आहे.
अयो
तिची डेड बॉडी बी सापडली. डेपुटी म्हणली विहिरीत.
अयो आता
आता ती गेले पोलीस स्टेशनला, आपल्याला जावं लागेल जेलमध्ये वरण भात खायला आता. तू चल ना डेपुटीकडे स्वतः बोलून सांगू आपण, आपण नाही केलं म्हणून ये.
आ चल पुढं चल.
तो इकडे गेले ते.
ए राम्या.
डेपुटी सदा भाऊ मला येऊ दे ना जाल्या, अरे मला येऊ दे ना.
अय जाल्या, ओ काय झालं?
अरे मला ते आपले सदा भाऊ डेपुटी पाहिले कुठे गेले तो?
इकडे झाडाखाली.
अय जाल्या इकडे इकडे चल लवकर.
काय झालं?
डेपुटी ओ सदा भाऊ,
अय जाल्या, जाल्या, अरे.
अण्णा गेला श्याम आहे
हा गेलं ते लय गडबड ते आता आहे ना रडतच गेलं होते.
गारपडा मग त्याला आहे ना, गारपडायलाच पाहिजे त्याला, त्याला गारपडायलाच पाहिजे.
अहो त्याला हुलकावणी देऊन आलो. ती माग पळत आला, आम्ही आलो इकडे गट मारून.
त्याला माग पळत होता आम्ही घुसलो होतो ना आलो.
लय गडबड होत लय, ते पार घाबर.
हे गारपडा.
ओ डेपुटी, डेपुटी चुकलं ना आमचं डेपुटी. पोलिसात नका देऊ डेपुटी.
ए आमचे नका पाय धरू.
आमचं नको तो
आम्ही नाही काय केलं डेपुटी.
तुम्ही काय केलं नाही ना.
रडायचं नाटक करू नका, टाळक्यात टाकीन एक.
हे बघा आमचं काय नाही, आमचं संबंध नाही सुगंधाताईची काय नाही. आम्हाला चिठ्ठी पोलीस आलता त्याच्याकडे चिठ्ठी देऊन टाकली आणि तुमच्या हा हा देऊन टाकली.
चिठी देऊन टाकली होती.
हा आणि ते आरडू नको.
पाऊस आहे, पावसात भिजन म्हणून फोटो काढून PSI ला पाठवली आधी, ती गेली आता ऑफिसला.
हा आधी आणि ती गेली, आता चिठी गेली.
काय करायचं दादा भाऊ, काय
आणि
आणि हे हे दोघ सुगंधाला त्रास देत होते.
करायचं अण्णा सांगा ना तुम्ही.
मी लय वेळा पाहिलं, गेली लय वेळा त्रास दिला सदाभाऊ.
नाही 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 नाही, जाम्या जाम्या जाम्या,
अण्णा तुम्हाला साक्ष द्यायला जावं लागेल बरं का.
नाही नाही, मी देईन साक्षी. अरे यांनी लय वेळा मी लय समजून सांगितलं याला.
हा
अण्णा काही काही सांगा जरा, गावात त्रास दिला आम्ही ज्या वेळेलाच मागितलं.
मी नव्हतं ना अण्णा, जाम्या होता, मी
अरे अरे अरे,
मला काय वाटतं सदा यांनी जेवायची सोय केली राव, बरोबर.
नव्हतं.
सुगंधाला वैतागून मारलं यांनी आणि आता हे जेवायला चालले जेलमध्ये सोनकेडा राईस खायला.
सोन केला
हा
गेले पाहिजे आणि त्याच लायकीचे आहेत हे दोघं बी.
हा हा
ते नवीन आलेले साहेब तर असं कुत्र्यावाने हाणतय रे यांच्या तव्यावर आहे ना काशी लाल झरीत डोळ उठणार यांच्यावर.
अरे याच्या तर हाडकापर्यंतच मार
हा
बसता नाही आले पाहिजे इतके
आहे ना तुझा वरच्या वर आहे ना 2 महिने राहील, मग तुझा बी हाडकापर्यंत जाणार.
दादा भाऊ
लय सुजावले पाहिजे, लय त्रास दिला. अरे मी चारदा सांगितलं, डेप्युटीनी सांगितलं सदाभाऊ यांना, पण त्या लेकराच्या माग लागत येते काही मग.
नाही नाही जाऊ द्या जाऊ द्या. आणि ती डेड बॉडी आता
आता भोगा.
पाया पडत
पोस्टमार्टमला जाईल. अरे आमच्या नका पाया पडू, आमच्या नका पाया पडू,
अरे ते नको पाया पडू, तिकडे पार तिकडं.
डेपुटी काय नाही.
आयो, आता काय करू आता?
नुसत्या टोप्यात आता आता काही नका करू.
आता काय करू नाही, आता असं हात लावून ना तिथे संडास तिथं थागायचं आणि तिथं झोपायचं.
हा
आता जा.
नाही नाही, ह्यो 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 तर लय कुठला पाहिजे,
हा हा कसा
हा
ह्यो लय नालायक ह्यो.
कसा हे करतोय बघा.
मी तुमच्या पायाचे सगळे नका मोजीन, पण मला सोडा, मला सोडा.
नका
नका मोजीन काही
तो पाच नाटक करतोय आता रडायचं.
काढून घेशील डेंजर आहे.
नका मोजीन, नका मोजीन, नका मोजले काय होईल?
आणि त्यो त्यो ह्यो
काही कसा बोलतो
म्हणजे तू येईन, तू येईन असं म्हणायचं.
येडपटे. बरोबर, नको रडू, नको रडू.
किती वेळा सांगितलं तरी नाही सुधारले, नाही सुधारले. डेप्युटीनी सांगितलं, म्या सांगितलं, मारले, दम दिला, ऐकायला.
अण्णा पाया पडत बोलत आता
ए गप, आता काय पाया पडतो? माई लेक गेली त्याचं दुःख आहे मला.
अण्णा
याला आहे ना, याला तर तिहारला टाकला पाहिजे,
आम्ही काय
तियारला तियारला तुम्हाला सांगू का, लई तक्रारी येत,
जवळचा ना वारसून नाही लागलं पाहिजे.
ते अंडा शेल का काय म्हण,
लई तक्रारी आधी 4-5 केस आहेत. आता नवीन आल्या साहेबच बघत होता, म्हणला पाहिले यांच्या ना आमच्याकडे पहिलेच नाव आहेत.
हा
आता यांना दोघाला आहे ना पण त्या म्हणे रे साहेब.
अहो हे गेलं ना गाव साफ होईन एकदम.
आणि गावात कोण जर जामीन दिला तर त्याला गावात ठेवायचे नाही. बघू गावात कोण जामीन देत यांना, अजिबात नाही.
कोण नाही, कोण नाही, जामीनदार नाही, कोणी काही नाही.
तर
डेपुटी पाया पडत राहतो तुमच्या सालाने राहतो, पण मला जेलमध्ये नाही जायचं
आता नाटक करत्यात रडायचे.
झाला नी.
डेपुटी.
अरे तुम्ही भेंड्या तोडायला लावलं तर भेंड्या नीट तोडायच्या नाही, तुम्हाला कोंबड्या राखायला लावलं तर कोंबड्या चोरून इकितान. तुम्ही काय साधे चांगले आहेत काय? तुम्ही तुमचे पुतळे करू. आता गेले ना माग पुतळेच घडायला टाकू आणि लावू गावात.
पुतळे पुतळे करून आहे ना, पुतळे त्यांच्या घरी ठेवायचे, जाता येता बायकांना शिवाय द्यायला
नाही नाही, सैडे पाहिजे ज्याला ज्याला.
हा आणि खाली लिहू यांचं स्मरणस्थळ येरवडा आणि एकाला तिहार.
त्यांना. हा येरोडा, हा तियार. हा
पुतळ्यातून लागायला बसलो तुम्हाला सोडणार नाही मला. आताच वाडा, आताच वाडा मला.
अरे गपना जाल्या तोंड बंद ठेव ना, माफी माग ना तू तरी उलटच बोलतो.
पाय पडतो भाऊ, पाया.
पाया पड पड ना गाचव गाचव ना.
अण्णा आता खरी याच्यावर आले.
तू गाजव, मी ना गाजू दे.
बरं बरं, गायटा बंद करा, गायटा बंद करा.
ऐका आता ऐका, काही झालं नाही. सुगंधा गेली तिच्या नवऱ्याकडं आणि तुम्हाला धडा शिकवायचा म्हणून आम्ही केलेलं नाटक आहे.
हा
म्हणजे
नाटक आहे.
लगे का कशा रंग बदलले, कसा रंग बदलला बघितलं का?
नाही नाही झाल्या येडण करू नको तू.
हा, त्याला सांग नीट समजून.
अय, झाडा नाही खरं आहे ती.
ए, आणि आता
या लगेच बघितलं का रंग बदली?
नाही नाही
लगेच रंग बदल.
पाया पडत होते लगेच.
नाही नाही, हे आता केलंय नाटक आम्ही, पण खरंच जर असं घडलं तर मरताना
जर खरंच तिने जर
ती वैतागून म्हणली मी जीव देईन.
आयुष्यभर सरताना जेलमध्ये.
खरंय अण्णाचं खरंय.
तिला म्हणलं जीव देऊ नको, नवऱ्याकडे जा.
तिला आम्ही दापून दुपून आहे ना 2 दिवस तिचं टेन्शन घालवायला नवऱ्याकडे गेली ती. आता इथून पुढे तिला तकलीफ देऊ नका.
नाही.
झाल्या, इथून पुढे त्रास नाही द्यायचा.
हा बर का,
लय दारू पितो, त्रास देतो तो, आला का काही बोलतो.
हा नाही नाही, ते दारू नाही पेत, ते सकाळी फक्त गोमूत्र गेल.
गप टुसकी तू नाही देत का? हळूहळू डवचितो. गोमूत्र.
जा त्याला घेऊन आणि त्याला समजून सांग जा.
खरोखर गाड्या कळल.
हा जा जा, का चपलात घाल, नको लय याच्यावनी करू.
काय नाही. हा
जाय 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 जाय.
नीट राहा आता नीट.
सुगंध बाई कधी येणार मला?
अण्णा सुधारायचे नाहीत पण निदान याच्यामुळे धडा तरी बसन. हा
मला नाही वाटत जाताना लगेच लाळ गोट्या म्हणतो सुगंधाबाई.
लय अवघड आहे.
गया वाया करीत होते, पण गया वाया करीत होते.
नाही पण आता जरा धडा बसला, आता जरा थोडं श्याम आहे त्याला समजून सांगत.
होईल होईल.
चला येऊ का मग?
हा हा चालते चालते.
चालतंय.
योगेश तू चालला काय?